नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या M P S C Tasker ह्या चॅनलवर. आणि आज आपण बघणार आहोत जी आपली पोस्ट ऑफिस भरतीची सराव प्रश्नाची सिरीज चालू झाली होती ती त्याचा क्रमांक तीन. तर चला बघूया, सगळे महत्त्वाचे प्रश्न आहेत, पोस्ट ऑफिसवर महत्त्वाचे प्रश्न आहेत, पेपरमध्ये तुम्हाला येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. जेवढे प्रश्न आहेत तेवढे सगळे पोस्ट ऑफिस भरतीवर आहे, एकही जनरल प्रश्न नाही आहे. बघा, आपली पोस्ट भरती असो, पोलीस भरती असो, कोणतीही भरती असो, जो सिलेबस असतो तो जवळपास नाईंटी पर्सेंट तरी सारखाच असतो. त्याच्या फील्डशी रिलेटेड थोडेसे एक दोन तरी एखादा किंवा दोनच क्वेश्चन आला तर आला, नाहीतर येत नाही. तरी पण आपण पोस्ट ऑफिस भरतीवर बघूया. तर बघा, पी आय एनचा लाँग फॉर्म सांगा, तर त्याचा पिनचा लाँग फॉर्म आहे पोस्टल इंडेक्स नंबर. आता बघा, दुसरा प्रश्न आहे, भारतामध्ये पो पोस्टल इंडेक्स नंबरची सुरुवात कधी सुरू झाली? तर ती सुरुवात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बहात्तरमध्ये सुरू झाली. तिसरा प्रश्न आहे, भारतामध्ये पिन विभाग किती आहेत? तर बघा, भारतामध्ये नऊ पिन विभाग आहेत. आठ विभाग हे देशाच्या वेगवेगळ्या भागासाठी वापरले जातात, तर नववा विभाग हा आर्मी पोस्टल सर्व्हिससाठी वापरला जातो. ह्यामध्ये आपल्याला प्रश्न येऊ शकतो की आठ विभाग न एक नववा विभाग जो आहे तो कोणत्या सर्व्हिससाठी, तर आर्मी पोस्टल सर्व्हिससाठी वापरला जातो. तर आता बघा चौथा, पिन सहा आकडी असून त्यातील शेवटचे तीन अंक काय दर्श दर्शवण्यासाठी वापरले जातात? तर शेवटचे जे तीन अंक आहेत ते डिलिव्हरी पोस्ट ऑफिस ह्यासाठी वापरले जातात. तर बघा, पोस्टाचे पहिले रंगीत तिकीट कधी छापण्यात आले? तर एकोणीसशे एकतीसमध्ये काढण्यात आले. रंगीत तिकीट एकोणीसशे एकतीसमध्ये काढण्यात आले आणि एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये त्यावर तिरंगा झेंड्याचे जे चित्र होते ते टाकण्यात आले. ठीक आहे, इथं दोन क्वेश्चनची तयारी होते तुमच्या. बघा, सहावा प्रश्न, भारतामध्ये पहिल्या टपालच्या सुरुवात कोठे आणि कधी झाली? तर सिंध जिल्ह्यामध्ये अठराशे बावन्नमध्ये झाली. एस ए एलचा लॉंग फॉर्म सांगा, तर सरफेस इंडिया लिमिटेड या सेवेमध्ये ह्याचा हा लॉंग फॉर्म आहे आणि ही जी सेवा आहे ह्यामध्ये भारतासह एकोणचाळीस देशाचा समावेश आहे. ठीक आहे, आता आठवा प्रश्न बघा, भारतात पत्रावर तिकीट लावायची सुरुवात कधीपासून सुरुवात झाली? तर ती अठराशे ब्याऐंशीमध्ये झाली. आता नववा प्रश्न आहे, महाराणी व्हिक्टोरियाचे चित्र असलेले तिकीट कधी काढण्यात आले? तर एक ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्नमध्ये झाले. ठीक आहे, आता बघा, भारतामध्ये राष्ट्रीय टपाल सप्ताह कधी साजरा करण्यात येतो? तर तो नऊ ते चौदा ऑक्टोबर ह्या काळात साजरा करण्यात येतो. हे का झाले तुमचे क्वालिटी दहा प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.